बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या विशेष सहकार्याने व अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून आणि अंबरनाथ मेडिकल असोसिएशन इंडियन मेडिकल असोसिएशन अंबरनाथ जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन बी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज वांगणी तसेच छाया हॉस्पिटल मेडिकल स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ पश्चिमेकडील शास्त्रीनगर रेल्वे स्टेशन जवळ या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर व मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते या आरोग्य शिबिरात परिसरातील व शहरातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांच्या मार्फत मागील आठ वर्षापासून या शिबिराचे आयोजन केले जात असून या शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी केनीकर यांच्या हस्ते करून शिबिराची सुरुवात करण्यात आली तर या शिबिराला अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी भेट देत सदर मेडिकल कॅम्पची पाहणी केली या यावेळी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांनी उपस्थित आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांचा शॉल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला त्याचबरोबर नागरिकांना चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिल्याबद्दल अब्दुल भाई शेख यांच्या हस्ते उपस्थित सर्व डॉक्टरांना प्रमाणपत्र ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला तसेच नागरिकांचे आरोग्य निरोगी आणि स्वस्थ राहावे या हेतूने या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे आमदार किनीकर यांनी सांगितले यावेळी नागरिकांची नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले या शिबिरात मधुमेह ईसीजी सह विविध आजारांची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली या शिबिरात हजारो नागरिकांनी तपासणी करून घेतल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष अब्दुल भाई शेख यांनी दिली मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ या विभागात स्वामीनगर शास्त्रीनगर गांधीनगर सिद्धार्थनगर भगतसिंग नगर हा स्टेशन विभागाचा जो परिसर आहे हा झोपडपट्टी भवन विभाग आहे इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे त्यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील नऊ वर्षापासून आठ वर्षापासून हा नववा वर्ष आहे अंमरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत आरोग्य शिबिर लावण्यात येतं त्यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः तीन साडेतीन लाखाचे औषधे मोफत या लोकांना देण्यात येतात यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन अंबरनाथ मेडिकल असोसिएशन जनरल प्रॅक्टिस असोसिएशन आणि मागील काही वर्षापासून बी आर हरणे मेडिकल कॉलेज आहे वांगणीचा त्यांचा फार मोठा सहभाग आहे आजही हरणे कॉलेज तर्फे पंधरा सोळाचा स्टाफ आलेला आहे इकडं इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे हे पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो बाकी अंबरनाथ शहरातले प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे त्यांना चेकअप करताना येतात पूर्ण दिवसामध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे लोक या कॅबिन या शिबिराचा लाभ घेतात यामध्ये आपण मोफत चष्मे वाटप करतो त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे तर जवळपास एक पाचशे लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक असा लाभ घेतात आम्ही अंबरनाथ नगरपालिका अंमरात नगरपालिकेचा या युद्धामध्ये आहोत प्रशासक म्हणून आपले डॉक्टर प्रशांत रसाळ आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक पराडकर साहेब अभिषेक पाडकर साहेबांनी या आठ दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिला कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंता लागू होती परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या पळकर साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली यामध्ये जे आपले स्टोरचे आहे सचिन गायकवाड त्यांचा फार मोलासा सहभाग असतो आता मिनल जाधव मॅडम आहे त्यांनीही सहकार्य केलेलं आहे मी आपल्या मार्फत त्या सर्वांचा ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला त्या सर्वांचा अभार व्यतो धन्यवाद जय जय अंबरनाथ नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प गेली आठ वर्ष आयोजित करण्यात येत होता हे नव्व वर्ष आहे आणि शास्त्रीनगर स्वामीनगर या सगळ्या भागामध्ये आपले सामान्य घरातली माणसं सा राहतात आणि त्या सगळ्यांना मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो आणि मी आता बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी म्हणजे ब्लड प्रेशर शुगर डोळे तपासल्या ते आम्ही ईसीजी त्याचप्रमाणे एच त्याचप्रमाणे व्ही याचंही समावेशन केलंय आणि आठ जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्स पर्यंत वेगवेगळ्या चेकिंग होतं स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय चांगला सहभाग आहे आणि औषधांचं मोफत वाटप केलं कारण काय होतं जनरली चेकिंग होतं पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी औषधं गोळ्या घेणं आवश्यक असं ती राहून जातात तर औषधांचंही याच्यामध्ये वाटप केलं जात आहे आणि यामध्ये माजी नगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष माननीय भाई यांचा अतिशय सक्रिय सहभाग असतो आणि त्यांच्या सहकार्याने अहमदनगर परिषदे आणि त्यांचा सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू